बसवकन्या सामाजिक संस्थेच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
बसवकन्या सामाजिक संस्थेच्या संस्थापिका अध्यक्ष ऋतुजा आंदेली यांच्या पुढाकारातून मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत विविध आरोग्य सेवा आणि योजनांचा लाभ घेतला. शिबिरात महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना तसेच श्रीराम हार्ट केअर आणि I care यांच्या संयुक्त विद्यमाने बी पी, रक्तातील साखर तपासणी व संपूर्ण आरोग्य तपासणी करण्यात आली. यासोबतच नागरिकांसाठी आयुष्मान भारत कार्ड, बांधकाम कामगार कार्ड आणि शिष्यवृत्ती अर्ज भरण्याचे मार्गदर्शन व फॉर्म भरणे अतिरिक्त सेवा देखील शिबिरात पुरवण्यात आली, ज्याचा अनेक गरजू नागरिकांनी लाभ घेतला. या उपक्रमात श्रीराम हार्ट व आय केअरचे प्रशासकीय अधिकारी संजय गायकवाड, योजनेचे समन्वयक राजपाल जाधव तसेच डॉक्टर विदेश जालादी, सविता कोळी, मनीषा मोरे, दीप खरसोड आणि महेश नामालुलू यांचे मोलाचे सहकार्य लाभले. संस्थापक अध्यक्ष ऋतुजा आंदेली यांनी या उपक्रमाचे यशस्वी आयोजन करून सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण समाजासमोर ठेवले असून भविष्यात असे अनेक उपक्रम राबवण्याचा संकल्पही त्यांनी व्यक्त केला.